मुहूर्त काढून रविवारचा दिवस ठरवून जंगलात काढला मोर्चा. मोर्चाची गर्दी पाहून सगळीकडे झाला गाजावाजा, म्हणून मामाने घेतला खांद्यावर डीजेचा ओझा. काल्या सफेद पिशव्यांच्या साहाय्याने मुंग्यांची लागली मोठी रांग. मावशीने बारक्याला घेऊन कमरेला दिला ताण. आपण टेसात चालत असताना बारकीने बघितलं भली मोठी सेना पाहून युद्धच घडेल की काय असं वाटलं. बारकीला झाडीतून घेऊन येण्यात आला जोर. नदीच्या कडेने जाऊन सैनिकांनी युद्धाचा दंड पुकारला. खळखळतं पाणी पाहून सैनिकांची खळबळ उडाली. सैनिकांनी घोषणा केली की आधी पोटोबा मग विठोबा. लगेच जाऊन भोजनाला सुरुवात केली. आपल्या यूट्यूबच्या फॅमिलीमध्ये तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि बेल नोटिफिकेशनवर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओ लगेच येतील. भोजनाचं काम फत्ते करून मामाने घेतला DJ खांद्यावर आणि मामा चाललाय डोंगराच्या सीमेवर. हा Location मंदाकिनीच्या दरीखोऱ्यामध्ये आहे. तर हा Location खूपच असं सुंदर आहे. तुम्हाला कधी जायचं झालं तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पिन करतोय, तर लवकरात लवकर जा आणि बाय. जय शिवराय मित्रांनो.